श्री गणेशायन महा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विवीरचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गुष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण अकरावा अध्याय पाहणार आहोत या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाचे स्त्री राज्यात गमन व जालिंदरनाथ जन्मकथा आज आपण पाहणार आहोत अध्याय अकरावा श्री नवनाथ कथासा गहिनीनाथास गंगाबाईचे स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास घेऊन मच्छिंद्रनाथ निघाले तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमास शिवालयात गेले दोघांनी शंकराला नमन करून स्तवन करण्यास सुरुवात केली त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाले व त्यांनी प्रकट होऊन दोघांना दर्शन दिले मग उभय अलिंगन देऊन जवळ बसवून घेतले नंतर शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवून तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडाचा तारक होईल पुढे असे सांगितले की जेव्हा कनकगिरीवर अभ्यास करून दैवते साध्य करून घेत घेतलीस व श्रीराम नरसिंह हो, सूर्य हनुमंत कालिका वगैरे वीरांसह भैरवांना बोलवले होतेस तेव्हा मी पण आलो होतो तेव्हापासून मी गोरक्षाला ओळखत आहे तू ह्याचेकडून विद्याभ्यास करून घेतला आहेस पण त्याचा विशेष उपयोग होणार नाही याने तप हे केलेच पाहिजे म्हणून माझ्या आश्रमात तू ह्याला तपश्चर्येस बसव मगच याची विद्या व अस्त्रे फलद्रुप होतील शंकराने केलेला उपदेश ऐकून मच्छिंद्राने गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर तपश्चर्यास बसवले मग तो गोरक्ष लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर वर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला हे पाहून मच्छिंद्रनाथ आपली अकरा वर्षांनी पुन्हा भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाले तो अनेक वर्षे तीर्थे करून सेतुबंद रामेश्वरास गेला तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्रस्नानास गेला असता त्याला मारुतीने नमस्कार केला त्यावेळेला ते त्याला फारच आनंद झाला त्याला हृदयाशी धरून जवळ बसून घेतल्यावर मारुती म्हणाला आज चोवीस वर्षांनी तुझी भेट झाली मग त्याने नाथाचे उत्तम प्रकारे आदरातिथ्य केले पुढे गप्पा गोष्टी करता करता योग्य संदीप पाहून मारुतीने गोष्ट काढली की स्त्री राज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस व अजूनपर्यंत तिकडे गेलेला नाहीस तेव्हा कृपा करून तिकडे जा व तिचा हेतू पूर्ण करून मला माझ्या वचनातून मुक्त कर मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पूर्ण करील असे वचन मी तिला दिलेले आहे ते पूर्ण केलेच पाहिजे असे हनुमंताने सांगितल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले ठीक आहे नंतर तीन दिवस तेथे राहून ते, ते दोघेजण स्त्री राज्यात जाण्यास निघाले ते थोड्याच दिवसात तीर्थे करीत करीत स्त्री राज्यात गेले त्या राज्यात नावालाही पुरुष नव्हता राज्यपदावर एक स्त्री होती आणि सर्व राज्यकारभारही स्त्रियाच सुनियंत्रितपणे चालवित होत्या या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली तेव्हा तिला आनंद होऊन तिने दोघांना बसण्यास सुवर्णासन दिले त्यांची षोडशोपचारे पूजा करून नम्रपणे हात जोडून ती उभी राहिली व आपणाबरोबर कोण आहे हे सांगण्याची तिने मारुतीला प्रार्थना केली मारुतीने तिला सांगितले की मागे तू तपाचरण केलेस तेव्हा मी तुला वर दिला होता की मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषय विलासाचे यथेच्छ सुख देईल तोच हाय तेव्हा आता याच्यापासून तू तु तु तुझी मनकामना पूर्ण करून घे याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे तीन दिवस राहिले व तेथून सेतुबंद रामेश्वरास परत येऊन रामाचे भजन करीत बसले इकडे मच्छिंद्रनाथ व राणी विलासात मग्न होऊन राहिले काही दिवसांनी राणीला दिवस गेले व पूर्ण दिवस भरल्यावर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले इकडे कुरुकुलात जयमेजय मेजय राजाचा सातवा वंशज जो बृहद्रव राजा जो हस्तिनापुरी राज्य करीत होता तेथे त्याने सोमयाग करण्यास प्रारंभ केला पूर्वी शंकराने आपला तृतीय नेत्र उघडून त्याच्या अग्नीत मदनाला भस्मसात केले होते तो अग्नीच्या उदरात वाढत होता त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला असता त्यांच्या हातास मुलगा लागला व त्यांचे रडणेही ऐकू आले पुरोहितांनी ही गोष्ट राजास कळवली त्या मुलास पाहून राजा संतोष झाला त्यास राजाने हातात घेतले व तो प्रेमाने त्याचे मुके लागला घेऊ तेव्हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळाच आहे असे त्यास वाटले मग राजा बालकास घेऊन गाई गाईने अंतःपुरात सुलोचना सुलोचना नारायणीकडे गेला तिचे रूप एखाद्या देवांगणेप्रमाणे होते तिच्याकडे बघितल्यावर असे वाटे की कुरुकुलास तारण्यासाठी साक्षात रमा पार्वती किंवा सरस्वतीच पृथ्वीवर उतरली आहे तिने राजाला हा मुलगा कोणाचा अशी पृच्छा केल्यावर राजाने सांगितले की अग्नी नारायणाने हा आपणास प्रसाद दिला आहे मीनकेत हा एक तुला पुत्र आहेच त्याच्या जोडीला हा एक हे एक तास तिने बालकास घेऊन छातीशी धरले तेव्हा दुधाचा पाजर फुटला मग मोठा उत्सव सुरू झाला बारा बाराव्या दिवशी त्याला पाळण्यात घालून जालंधर असे त्याचे नामकरण केले त्या दिवशी गावात साखर वाटली व दानधर्म केला पुढे राजाने त्याचा व्रतबंद केला पुढे काही दिवसांनी जालंधरचा विवाह करावा असे राजाच्या मनात आले तेव्हा आपल्या दुर्मणी नावाच्या प्रधानास पुरोहितासह त्याचे वधू संशोधनार्थ पाठविले प्रधान पुढे गेल्यावर तो कुठे कसा दिसत नाही म्हणून जालंधराने राणीला विचारले तेव्हा तिने सांगितले की महाराजांनी तुला योग्य अशी वधू शोधन काढण्यासाठी प्रधानास व पुरोहितास पाठविले आहे ते ऐकून त्याने जिज्ञासेने विचारले की बायको कशी असते तेव्हा तिने उत्तर दिले की माझ्यासारखी ही गोष्ट लक्षात ठेवून तो खेळावयास गेला असता त्याने सवंगण्यांना विचारले की मित्रांनो माझे आई वडील मला बायको करून देणार आहेत तेव्हा ती कशासाठी ह्याची तुम्हास काही माहिती असल्यास सांगा हे ऐकून त्याच्या अज्ञानाबद्दल इतरांना फाल फार नवल वाटले व त्यांनी विवाहबद्दलची हो सर्व माहिती त्यास सांगितली तेव्हा तो विचार करू लागला की हे जग फार अदम आहे जेथून उत्पन्न व्हायचे ते स्थान आपण वर्ज करावे व अशा अयोग्य कार्यास आपण प्रवृत्त होऊ नये इत्यादी विचार करून तो अरण्यास जावयास निघाला गावच्या सीमेवर असणाऱ्या रक्षकांनी त्यास पाहिले पण राजपुत्र असल्याने तू कुठे जातोस म्हणून विचारण्याचे धाडस त्यांना झाले नाही परंतु सेवका करवी ही गोष्ट ताबडतोब राजाच्या कानावर घालण्याची त्यांनी व्यवस्था केली ती ऐकताच राजा घाबरून धावत आला व सर्वधरण अरण्यात त्याचा शोध घेऊ लागले अंधारपडेपर्यंत पुष्कळ लोक त्याला सतत शोधित होते पण त्याचा पत्ता लागला नाही मग निराश होऊन सर्व मंडळी आपापल्या घरी परतली त्यानंतर राजा व राणीस पुत्रविराहाने दारून शोक झाला व तो उभयता त्याचे एक एक गुण आठवून रडू लागली इकडे जालंदर एका झाडाखाली निजला असता रानास वणवा लागला मग गवत पेटत पेटत अग्नी त्याचे अगदी समीप आला त्या अग्नीने मुलास ओळखले व ह्याला राजाच्या राजवाड्यात सोडले असता हा अशा बलत्या ठिकाणी कसा आला म्हणून त्याला चिंता वाटू लागली मग अग्निने मूर्तिमंत प्रकट होऊन त्याला जागे केले व मांडीवर बसून येण्याचे कारण विचारले तेव्हा जालंधराने अग्नीला तू कोण आहेस असा प्रश्न विचारला तेव्हा तो म्हणाला की मी तुझी आई व बाप दोन्ही आहे मला अग्नी असे म्हणतात मग तू माझी आई व बाप कसा असा उलट प्रश्न जालंधराने त्याला विचारला असता अग्निने त्यास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितली अशा प्रकारे आज आपण नवनाथ कथासार श्री मालुका विविचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अकरावा अध्याय पाहिला